शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, चला बऱ्याच दिवसानंतर आपण बघूया कांद्यासंदर्भात ताजे अपडेट. शेतकरी मित्रांनो, दुपारची वेळ झाली, जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपण आपले यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, सद्यस्थितीला तुमच्याकडील कांदा शिल्लक आहे की नाही की विकला सर्व, कमेंट करून नक्की सांगा. सुरुवात करतोय मित्रांनो, पटापटा भाव सांगतो. पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आज जास्तीत जास्त 1899 म्हणजे 1900पर्यंत गेलेला आहे. पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1540 रुपये. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1550 रुपये. लासलगाव येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1600 रुपये. येवला अंदरसूल उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1301 रुपये. त्यानंतर येवला उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1500 रुपये. त्यानंतर नागपूर पांढरा कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर मंगळवेढा लोकल कांदा जास्तीत जास्त 2300 रुपये. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा जास्तीत जास्त 1600 रुपये. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा जास्तीत जास्त 1600 रुपये. त्यानंतर पुणे खडकी लोकल कांदा जास्तीत जास्त 1000 रुपये. त्यानंतर पुणे लोकल कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर सांगली फळभाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त 2200 रुपये. त्यानंतर नागपूर लाल कांदा जास्तीत जास्त 1400 रुपये. त्यानंतर कराड हलवा जातीचा कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर सातारा जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर चंद्रपूर गजवड जास्तीत जास्त 2500 रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जास्तीत जास्त 1500. भेटूया पुढच्या वेळेत. धन्यवाद.